भाजपाने हरियाणाची निवडणूक जिंकली. जम्मू काश्मीरमध्ये काँग्रेस आणि नॅशनल कॉन्फरन्सचं सरकार येतंय. असं जरी असलं तरी तिथे कलम तीनशे सत्तर हा मुद्दा जनतेसाठी फारसा महत्त्वाचा ठरला नाही आणि याचाच अर्थ तिथल्या जनतेने तो निर्णय स्वीकारला आणि यातच पंतप्रधान मोदी यांचा विजय आहे. असो, आता भाजपने हरियाणाची निवडणूक तर जिंकली, पण पुढे काय? तर पुढे आहे महाराष्ट्राची निवडणूक. इथेही भाजपाची प्रतिष्ठा पणाला लागली. लोकसभा निवडणुकीत जागांच्या बाबतीत बसलेला फटका भाजपाला आता भरून काढायचा आहे आणि त्यामुळे आता महाराष्ट्रात काय होणार असा प्रश्न विचारला जातोय. त्याला कारणही तसंच आहे. दोन्ही राज्य वेगवेगळे आहेत आणि प्रत्येक राज्याचं डायनॅमिक्स किंवा राजकीय गणित वेगळी असतात. ही बाब जरी मान्य केली तरी त्यात काहीतरी साम्य असतंच. त्यावरच आपण आता बोलूयात. कृपया आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. पण कमेंट करताना एक विनंती आहे, दोन्ही समाजात दुही निर्माण होईल अशा कमेंट निर्माण करू नका, कारण हा छत्रपतींचा महाराष्ट्र आहे आणि आपल्यासाठी महाराष्ट्र धर्म हा महत्त्वाचा आहे. तर आता महत्त्वाच्या विषयावर बोलूया. हरियाणात भाजपा जिंकली, आता महाराष्ट्रात काय होणार हा प्रश्न तुम्हालाही पडला असेलच ना? तर आज आपण याच प्रश्नाचं उत्तर शोधण्याचा प्रयत्न करूया. सगळ्यात आधी पाहूयात हरियाणाच्या निवडणुकीत कोणते मुद्दे महत्त्वाचे होते. दिल्लीत झालेलं शेतकरी आंदोलन, संरक्षण दलाची अग्निवीर योजना, विनेश फोगटला ऑलिम्पिकमध्ये आलेलं अपयश आणि तिचा कुस्तीगीर संघटनेच्या विरोधातला लढा आणि महिलांची सुरक्षा. हरियाणाची निवडणूक या चार प्रमुख मुद्द्यांच्या भोवती फिरली. या प्रत्येक मुद्द्याचं मी थोडक्यात स्पष्टीकरण देते. शेतकरी आंदोलन म्हणजेच हरियाणातले शेतकरी मोदी सरकारकडून जास्तीचा एम एस पी म्हणजेच किमान आधारभूत मूल्य मागत होते. हे आंदोलन काँग्रेस पुरस्कृत होतं असं सुद्धा आरोप करण्यात आला होता. या शेतकऱ्यांवर पाण्याचे फवारे मारून त्यांना दूर करण्यात आलं होतं, हे तुम्हाला सुद्धा आठवतच असेल ना? त्यातले बहुतांश शेतकरी हरियाणातले होते. त्यानंतर आहे अग्निवीर योजना. हरियाणातले युवक हे लष्करात मोठ्या प्रमाणात आहेत. दर्जेदार शिक्षणाचा अभाव असल्यामुळे युवक एकतर शेती करतात किंवा स्पोर्ट्समध्ये जातात किंवा मग लष्करामध्ये जातात. सरकारच्या निर्णयाचा भावी लष्करी जवानांच्या भवितव्यावर परिणाम होईल अशी भीती दाखवण्यात आली. काँग्रेसने त्यांचा प्रचार याच मुद्द्यावर केला होता. आपण सत्तेत आलो तर ही योजनाच रद्द करू असं आश्वासनही त्यांच्याकडून देण्यात आलं होतं, पण तसं काही झालं नाही. त्यानंतर कुस्तीगीर परिषदेच्या विरोधात कुस्तीवीरांचं आंदोलन झालं आणि त्याची सहानुभूती खेळाडूंना मिळाली असंही बोललं गेलं होतं. हरियाणात युवक मोठ्या प्रमाणात क्रीडा क्षेत्र गाजवतात. खेळाडू मोठी वोट बँक असलेलं हरियाणा हे कदाचित राज्यातलं पहिलंच राज्य असावं आणि त्यामुळेच दिल्लीतल्या कुस्तीगीरांच्या आंदोलनाचाही राजकारणासाठी वापर झाला. शेतकरी आंदोलन आणि अग्निवीर योजनेमुळे जाट समाज हा भाजपाच्या विरोधात गेला होता. हरियाणामध्ये जाट समाज बहुसंख्य आहे आणि त्याचा फटका भाजपाला बसणार. शिवाय अँटी इन्कम्बन्सी म्हणजे सरकार विरोधी मतप्रवाह भाजपाला सत्तेबाहेर ठेवणार असं चित्र निर्माण झालं होतं. अगदी एक्झिट पोलनं सुद्धा भाजपा पराभूत होणार असं सांगितलं होतं, पण झालं मात्र भलतंच.
भाजपा पन्नासच्या आसपास जागा मिळवतंय. भाजपाने जाट फॅक्टरला काउंटर करण्यासाठी इतर लहान सहान जमातींची मोट बांधली आणि विजयश्री खेचून आणली असं राजकीय तज्ज्ञ म्हणतायत. महाराष्ट्रात सुद्धा काही वेगळी परिस्थिती नाहीये. आम्ही यावर एक व्हिडिओ केलाय, अमित शहांची चाणक्य नीती असं त्याचं थंबनेल आहे. त्यात तुम्हाला भाजपाची रणनीती काय असू शकते हे सांगितलंय. या व्हिडिओची लिंक आम्ही खाली डिस्क्रिप्शन मध्ये देतोय. त्यात आम्ही म्हटलं होतं की अमित शाह यांनी एक रेषेला लहान करायचं असेल तर त्या रेषेशेजारी मोठी रेष ओढायची, म्हणजे त्यामुळे लहान रेषेचं महत्त्व कमी होतं. सेम महाराष्ट्रात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. महाराष्ट्रातही मराठा समाज हा भाजपावर नाराज आहे असं चित्र निर्माण केलं गेलंय. जरांगे पाटलांच्या आंदोलनाचा फटका हा भाजपाला बसणार असंही काही जण म्हणतायत, पण याला काउंटर म्हणून भाजपा ओबीसी समाज, धनगर समाज यांना जवळ करण्याची शक्यता आहे आणि कदाचित त्याचमुळे धनगर जमातीचे दाखले राज्य सरकारने रद्द केले आणि धनगर समाजाला मिळणाऱ्या आरक्षणाचा मार्ग मोकळा केला. पण हरियाणा जाट समाजाची नाराजी दूर करण्यासाठी इतर जातींना जवळ केलं, तसं महाराष्ट्रात होणार नाहीये, कारण प्रत्येक राज्याचं डायनॅमिक्स वेगळं असतं हे मी आधीच सांगितलंय. महाराष्ट्रात मराठा समाजालाही आरक्षण मिळावं आणि यासाठी सरकार झटतंय. दहा टक्के आरक्षणाचं विधेयक विधानसभेत मंजूर करून घेतलंय, इम्पिरिकल डेटा गोळा केलाय आणि तो न्यायालयात सादर केलाय. आता या निर्णयाला गुणरत्न सदावर्ते यांची पत्नी म्हणजेच वैशाली पाटील यांनी आव्हान दिलंय, त्यामुळे हे प्रकरण कोर्टात अडकलंय. ही बाब मराठा समाजापर्यंत प्रभावीपणे पोहोचण्यात भाजपा कमी पडली होती. तसंच लोकसभेत खोट्या नरेटिव्हलाही भाजपाने फारसं महत्त्व दिलं नाही. या दोन्हीचा फटका बसल्यामुळे भाजपच्या जागा कमी झाल्या, पण मतांच्या टक्केवारीत जेमतेम फक्त दीड टक्क्याचाच फरक राहिला. त्यामुळेच भाजपाला किंवा महायुतीला विधानसभा निवडणुकीत हरियाणासारखी विशेष मेहनत घ्यावी लागणार नाहीये. आता हे झालं जातीचं राजकारण, पण महायुती सरकार आपल्या योजनांच्या आधारावरही जनाधार वाढवण्याचा प्रयत्न करणार हे मात्र नक्की. मग ती लाडकी बहीण योजना असो, तीन सिलेंडर मोफत देणारी अन्नपूर्णा योजना असो, वृद्धांसाठीची वयोश्री योजना असो, गरीब मुलांना मोफत उच्च शिक्षण असो, महिलांसाठी अर्ध्या तिकिटात बस प्रवास असो, अशा असंख्य योजना राबवून राज्यातल्या महायुती सरकारने जनतेला दिलासा दिलाय. गरिबांसाठीच्या योजना राबवताना त्यांच्या आरोग्याची काळजी सुद्धा घेतली गेली आहे आणि सरसकट सगळ्यांनाच पाच लाखांपर्यंतचे वैद्यकीय उपचार सुद्धा मोफत केलेत. शिवाय अटल सेतू, मुंबई पुणे मेट्रो, सागरी मार्ग, समृद्धी महामार्ग अशा भव्य प्रकल्पांमुळेही राज्यात विकासाची कामं मोठ्या प्रमाणात सुरू असल्याचं जनतेलाही कळतंय. उद्योग क्षेत्रातही महाराष्ट्र आघाडीवर आहे. कालच छत्रपती संभाजीनगरात टोयोटा किर्लोस्कर यांच्या इलेक्ट्रिक आणि हायब्रिड मोटारींच्या प्रकल्पासाठी बिडकीना इथं सातशे एकवीस एकर जमीन कंपनीला हस्तांतरित करण्यात आली आहे. हे तर मी फक्त एकच उदाहरण सांगते. ग्राउंडवर प्रत्यक्ष काम होत आहेत आणि ती जनतेपर्यंत पोहोचतायत. जनता काही खुळी नाही आणि सरकार निष्क्रिय आहे असं कोणीही म्हणू शकत नाही. त्यामुळे या कामांचा फायदा महायुतीला निवडणुकीत नक्कीच होणार आहे. आता लाडकी बहीण योजनेची विरोधक खिल्ली उडवत आहेत, पण ज्या गरीब महिलेच्या खात्यात दर महिन्याला दीड हजार रुपये जमा होत आहेत तिला त्या रकमेचं महत्त्व माहिती आहे. अनेक महिलांनी या रकमेतून लहानसा व्यवसाय सुद्धा सुरू केलाय.
त्यामुळे विरोधक या योजनेची कितीही खिल्ली उडवत असले तरी त्याचा त्यांना फायदा होणार नाही. मतांच्या पेटीतून त्यांचं उत्तर त्यांना नक्कीच मिळेल असं चित्र सध्या तरी दिसतंय. त्यामुळे हरियाणा निवडणुकीच्या निकालांनी महाराष्ट्रातल्या महायुतीच्या कार्यकर्त्यांमध्ये जोरदार उत्साह संचारला असेल. अजितदादा पवारांनी सुद्धा आपल्या भाषणात हरियाणात काँग्रेसचा सुपडा साफ झाल्याचं सांगितलं. त्यामुळे आता महायुती आणखीन घट्ट होणार आहे. या निकालांनी महायुतीच्या नेत्यांमध्ये आत्मविश्वास वाढवलाय आणि त्याचा फायदा जागा वाटप आणि प्रचारात नक्कीच होणार आहे. जम्मू काश्मीरमध्येही मुख्यमंत्री ओमर अब्दुल्ला बसणार असले तरी तिथे मोदींचाच विजय झालाय. तो कसा ते आम्ही वेगळ्या व्हिडिओतून तुमच्या समोर आणणार आहोत. पण तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल तुमचे मनापासून आभार. कृपया आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते आम्हाला कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.